नमस्कार मंडळी, तीळ पिकावर दुसरी फवारणी कधी करावी याच्याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी तीळ पिकाची पेरणी केली असेल त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी खूप कामाची माहिती मी या व्हिडिओमधून घेऊन आलो आहे. तर आता आपल्याला तीळ पिकावर दुसरी फवारणी करायची आहे. आता दुसरी फवारणी तीळ पिकावर करत असताना जवळपास आपल्याला पन्नास ते पंचावन्न दिवसाचा आपला तीळ पीक राहील तेव्हा आपल्याला ही फवारणी करायची आहे. फवारणीमध्ये आपल्याला एक कीटकनाशक वापरायचा, एक बुरशीनाशक वापरायचा आणि एक टॉनिक वापरायचा आहे. एकंदरीत तुम्हाला सगळं घेऊन तीळ पिकावर फवारणी करायची आहे. भरपूर शेतकरी तीळ पिकावर फवारणी करतात, परंतु योग्य औषधी योग्य वेळी जर मारल्या गेलं नाही तर आपल्याला नुकसान होतं. तर त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओमधून खूप कामाची माहिती मी देण्याचा प्रयत्न करतो. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर सगळ्यात प्रथम आपल्या चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. तर आपल्याला दुसरी फवारणी करायची आहे. दुसरी फवारणी करत असताना एक कीटकनाशकामध्ये आपण इमामेक्टिन दहा ग्रॅम घेऊ शकतो. याच्यासोबत आपल्याला प्रोपेनो प्लस सायफरमेथ्रिन तुम्हाला घ्यायचं आहे तीस मिली. म्हणजे तुमचा याच्यावर येणारा मावा, अळी, जे काही संपूर्ण किडी आहे तर ह्या इथे कव्हर होऊन जाईल. याच्यासोबत तुम्हाला बुरशीनाशक घ्यायचं आहे. बुरशीनाशकामध्ये तुम्हाला काय घ्यायचं आहे तर प्रोपिकोनॅझोल तुम्ही पंधरा मिली घेऊ शकता. प्रो प्रोपिकोनॅझोल तुम्ही पंधरा मिली हे घेऊ शकता. याच्यासोबत आपल्याला ही फुलोरा अवस्थाची स्टेज असते, तर याच्यासोबत तुम्हाला झकास गोल्ड हे पाच मिली किंवा पाटील बायोटेकचे झकास सात मिली यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर तीळ पिकावर दुसरी फवारणी नेमकी कोणती करावी याच्याबद्दल थोडीशी तुमच्यासाठी माहिती दिली. तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ह्या, या माहितीचा फायदा घेऊन तुम्ही आपल्या तीळ पिकावर फवारणी कराल आणि नक्कीच एकरी उत्पादन वाढण्यासाठी वाढण्यासाठी तुम्हाला नक्की मदत होईल. तर तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारण्याचा नक्की प्रयत्न करा, जेणेकरून मी तुम्हाला कमेंटला एखादी व्हिडिओ बनवील किंवा नाही व्हिडिओ बनवला तरी तुम्हाला रिप्लाय देण्याचं हे नक्कीच काम करेल. तर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. धन्यवाद.